कमळावरती बटन दाबा आणि सीमाताई हिरे यांना विजयी करा नाशिक, नाशिक सह महाराष्ट्र आता प्रचाराचा शेवटचा टप्पा असल्यानं उमेदवारांनी प्रचारासाठी चांगला जोर धरलाय या अनुषंगानं नाशिक पश्चिम मतदारसंघाच्या अधिकृत उमेदवार सीमा हिरे त्यांना आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हा प्रमुख दिलीप दत्तू दाती यांनी पाठिंबा दिल्यानं भाजपाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह बघायला मिळाला दिलीप दातीर यांना मनसेची उमेदवारी नाकारल्यानं त्यांनी काही दिवसांपूर्वी सेनेच्या पक्षाचा तसेच पदाचा राजीनामा दिला होता पत्रकार परिषदेमध्ये ते बोलताना म्हणाले की मी कुठल्याही पक्षाचा नसून सीमाताई हिरे पाठिंबा देत आहे नाशिक पश्चिम मधल्या मतदारांनी सीमा हिरे यांना अनुक्रमांक चार निशानी कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मतांनी विजयी करा असं यावेळी दिलीप दातीर यांनी सांगितलंय आपल्या सर्वांना माहिती मी ज्या पद्धतीचं या शहरामध्ये वातावरण आहे निश्चित मी दोन हजार विधानसभा okay. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाकडे लढे खरंतर या नाशिक पश्चिम मतदारसंघातील तमाम सर्व मायबाप जनदनाचे सर्व उद्योगी आभार माने त्यांनी कमी कालावधीमध्ये पंचवीस हजार पाचशे मतदान मला दिलं पराभव झाला असेल परंतु हरकत नाही एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने कार्यरत आहे आपल्या सर्वांना माहिती आहे की मी पंचवीस ऑक्टोबरला महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचा राजीनामा दिला आज मी कुठल्याही पक्षामध्ये गेलेलो नाही परंतु या नाशिककरांनी दिलेलं प्रेम आणि एक कार्यकर्ता तर माझा बाप कोणी राजकारणी नव्हता एक कार्यकर्ता म्हणून सातत्याने कार्यरत आहे आणि आज आजची जी परिस्थिती बघता या नाशिक पश्चिम मतदारसंघाची मी असा निर्णय घेतला आहे की आज ज्या काही महायुतीच्या उमेदवार आहे आदित्य या मतदारसंघाच्या नाटके आमदार सन्मान्य सीबादाई हिरे यांना मी आपल्या सर्वांच्या साक्षीने जाहीर पाठिंबा देत आहे खरं तर ज्या पद्धतीने या देशामध्ये या देशाचे पंतप्रधान सन्मान्य नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली महायुतीचं सरकार या राज्यामध्ये काम करत आहे आणि निश्चित आम्हाला खात्री आहे हिंदुत्वता आहे आहेत त्या दुमत नाही मात्र जर या देशाचा या राज्याचा विकास करायचा असेल तर महायुतीशिवाय या राज्याला या देशाला पर्याय नाही आणि त्या दृष्टिकोनातून आज ताईंना पाठिंबा देतो आहे मी तमाम नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघातील माझ्या सर्व माता भगिनी युवक असतील सर्वांना कळकळीची कल विनंती करतो आहे की मी दिलीप दत्तू दाखतील आज ताईंना पाठिंबा देतो आहे आणि आपण सर्वांनी या मतदारसंघाच्या विकासासाठी हा मतदारसंघ भयमुक्त करण्यासाठी कारण आपण बघतोय जशी निवडणूक जाहीर झाली काय काय घडतं आहे अनेक जण खोटं बोलत आहेत थापावर थापा आहे आता मला कोणाचं नाव घ्यायचं नाही कालच दोन सभा झाल्या त्यांच्याबद्दलही मला बोलायचं नाही परंतु जे काही उमेदवार आहे मी त्यांची नावं घेऊन त्यांना मोठं करणार नाही पण एक मात्र अतिशय नम्रपणे जातो जो स्वतःच्या सख्या भावाचा झाला नाही तो जनतेचा काय होणार त्याच्यामुळे लोकांनी जर भयमुक्त हा मतदारसंघ किंबहुना हे नाशिक शहर करायचं असेल तर महायुतीच्या सर्व उमेदवारांच्या पाठीशी भक्कमपणे उभं राहायचं आहे या मतदारसंघात अनेक प्रश्न आहे कारण ऐंशी टक्के हा मतदारसंघ कामगारांचा आहे आणि माझं महेश भाऊंशी बोलणं झालं गिरीश भाऊंशी जे काही माझी पालकमंत्री गिरीश भाऊ महाजन यांच्यासोबतही बोलणं झालं ताईसोबतही बोलणं झालं आणि निश्चित येत्या काळामध्ये या नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचा कसा काय अपद करायचा त्या <laughs> दृष्टिकोनातून कसे नवीन उद्योगधंदे या मतदारसंघ आणाय मतदारसंघामध्ये आणायचे आय टी पार्क आता एक उमेदवार आय टी पार्क सांगतोय परंतु त्याला आय टी पार्कचा लॉन्ग सुद्धा माहिती नसेल हे मला खात्रीने माहिती त्याच्यामुळे या मतदारसंघाचा विकास करायचा असेल हा मतदारसंघ भयमुक्त करायचा असेल गुन्हेगारी मुक्त करायचा असेल तर एकमेव आणि एकमेव पर्याय तो माझे सन्मान्य तुम्हालाही ये माझी विनंती आहे आपल्या माध्यमातून सर्व मतदारांना की या वेळेस पुन्हा एकदा ताईंच्या पाठीशी उभ्या राहा निश्चित तुम्हाला मी ताईंच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टी पक्षाच्या वतीने तसेच महायुतीच्या वतीने मी शब्द देतो दिलीप तर दाती की या मतदारसंघाचा निश्चित विकास झालेला असेल तुमच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही पण भाजपमध्ये काही प्रवेश करत आहे की काय अजून तसं काही विचार केलेला नाही मात्र महायुतीची गरज आहे की माझ्या सोबतच जे काही माझे सहकारी त्या सर्वांचं मत झालेलं आहे ज्या मतदारांनी मागच्या वेळेस मला पंचवीस हजार पाचशे मतदान केलं त्या सर्वांची इच्छा आहे की आपण महायुतीसोबत राहिलं पाहिजे सीमा हिरे यांना मतदारांचा वारदा पाठिंबा बघता निवडून येण्याचे संकेत यांनी दिले नाशिक पश्चिमच्या उमेदवार सीमा हिरे यांनीही यावेळी पत्रकारांशी संवाद साधला भाजपचे काही लोक तुम्हाला सोडून जात होते आणि आता इतर पक्षातले पदाधिकारी तुम्हाला येऊन जुळत आहे काय एकंदरीत वातावरण आहे आज आमचे बंधू दिलीपजी दत्तुदाधीर यांनी जाहीर पाठिंबा दर्शवलेला आहे त्याबद्दल त्यांचा खूप मनापासून आभार मानते निश्चितच प्रत्येकजण हा खूप महत्त्वाचा किती लोकं गेले हे पण त्यांनी पाहावं कारण जवळपास एकवीस ते बावीस नगरसेवक शिवसेनेचे होते परंतु आता दहा तरी सुद्धा काय की नाही माहिती शिल्लक सेनेमध्ये आणि त्यामुळे प्रत्येकजण मला हे प्रश्न विचारतात की तुमच्याबरोबर होते की बाहेर गेले परंतु जर मोजकीच संख्या आतावर मोठण्याची जर सोडली तर सगळे आता सोबत आहेत आम्ही प्रचारात पूर्णपणे सक्रिय हो, आहोत आणि प्रचारात चांगली आघाडी मतदारसंघात घेतलेली आहे नागरिकांचा चांगला प्रतिसाद आहे आणि आताच आपण बघितलं की त्यांनी देखील पाठिंबा दर्शवलेला आहे कारण त्यांना पण कल्पना आहे की बुडत्या जहाजात बसण्यापेक्षा आपण जर ताईंना पाठिंबा दिला तर <laughs> निश्चितच हे चांगलं होईल त्यामुळे मोदीजींच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि महायुतीचं काम बघून त्यांनी पाठिंबा दिला आहे त्याबद्दल मी त्यांचा खूप मनापासून आभार मानते आणि धन्यवाद या पत्रकार परिषदेवेळी दिलीप दातरी सीमा हिरे <laughs> प्रतिभा पवार तसेच भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते प्रतिनिधी राजेंद्र श्रीवंशी यांच्या खोपनुसार कमळावर्ती दाबा आणि सीमाताई हिरे यांना विजयी करा